2024च्या डिसेंबर महिन्यात राज्यात महायुतीचं सरकार स्थापन झालं. त्यानंतर निर्माण झालेला रायगडच्या पालकमंत्री पदाचा तिढा अद्यापही सुटलेला नाहीये. सत्ता स्थापन होऊन 6 महिने उलटले तरी देखील सत्ताधारी पक्षातील मुख्य नेत्यांना या प्रश्नावर तोडगा काढणं शक्य झालं नाही. उलट या मधल्या 6 महिन्यांच्या काळात तो वाद दिवसेंदिवस चिघळतच गेला. रायगडच्या पालकमंत्री पदासाठी शिवसेनेचे भरत शेठ गोगावले आणि राष्ट्रवादीच्या aditi tatkare हे दोघेही हक्क सांगत असल्यामुळे यांच्या मागील कित्येक दिवसांपासून अगदी उघड उघड संघर्ष सुरू होता. मात्र त्या संघर्षावर आता पडदा पडण्याची शक्यता दिसून येते, कारण आता aditi tatkare स्वतःच पालकमंत्री पदाच्या वादातून माघार घेतील असे चिन्ह निर्माण झाले आहेत. तेव्हा आता रायगडच्या पालकमंत्री पदाबद्दल नेमकं काय घडलंय समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय BAKHARLive. राज्य सरकारकडून 18 जानेवारी 2025 रोजी सर्व जिल्ह्यांच्या पालकमंत्र्यांची यादी जाहीर करण्यात आली. यात रायगडमधून राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या aditi tatkare यांच्या नावाची घोषणा करण्यात आली. मात्र तेव्हाच रायगडमधून शिंदे गटाच्या भरत गोगावलेंनी पालकमंत्री पदावर दावा केला आणि तेव्हापासूनच हा पालकमंत्री पदाचा वाद सुरू झाला. त्यानंतर या वादावर तोडगा काढण्यासाठी कित्येकदा दिल्ली दौरे झाले. स्वतः अमित शहा रायगडला येऊन गेले, विविध स्तरावर बैठका झाल्या. एवढंच नाही तर यासाठी कार्यकर्त्यांकडून मागण्या, निदर्शनं आणि नवस देखील करण्यात आले. तरी देखील हा तिढा काही केल्यास सुटता सुटेना. मात्र आता भारताचा स्वातंत्र्य दिन तोंडावर आलेला असताना आणि जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्याची प्रथा असताना रायगड जिल्ह्याचा पालकमंत्री निश्चित न होणं ही गंभीर बाब मानली जाते. याच पार्श्वभूमीवर राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे अमित शहांच्या भेटीला गेले होते. तेव्हा त्या भेटीदरम्यान रायगडच्या पालकमंत्री पदाबाबत चर्चा झाल्याचं बोललं गेलं. त्यानुसार अमित शहा यांनी राष्ट्रवादी आणि शिवसेनेच्या मुख्य नेत्यांनी एकत्र बसून हा प्रश्न सोडवण्यात यावा अशा सूचना केल्या. त्यानंतर अमित शहांच्या सूचनेनंतर Sunil Tatkare आणि एकनाथ शिंदे यांच्यात दिल्लीमध्ये बैठक झाली आणि त्या बैठकीनंतर 15 ऑगस्ट पूर्वी रायगडच्या पालकमंत्री पदाबाबतचा निर्णय घेतला जाईल, तसंच 15 ऑगस्टच्या दिवशी रायगडच्या नवीन पालकमंत्र्यांच्या हस्ते झेंडावंदन होईल अशी माहिती समोर आली होती. त्यानंतर राष्ट्रवादी आणि शिंदे गटात यांच्यातील चर्चेनंतर काय निर्णय घेतला जाईल याकडे सर्वांचं लक्ष लागलं. मात्र हे सगळं सुरू असताना जेव्हा माध्यमांनी खुद्द अदिती तटकरेंना याबाबत प्रश्न विचारले तेव्हा त्यांनी पालकमंत्रीपद ही काही मोठी अडचण नाहीये हे उत्तर दिलं. तसंच पालकमंत्रीपद म्हणजे सर्वस्व नाही, हा त्यातला एक छोटा भाग आहे आणि पालकमंत्रीपद नाही मिळालं तरी मी महायुती सरकारमध्ये काम करतच आहे असं उत्तर दिलं. आणि त्यांच्या पालकमंत्रीपद म्हणजे सर्वस्व नाही या स्टेटमेंटमुळे त्यांनी आता या वादातून माघार घेतली आणि जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदावर पाणी सोडलं अशा चर्चांना उधाण आलं.
त्यामुळेच आता या सगळ्या चर्चा रंगत असताना aditi tatkare या वादातून माघार का घेतायत असा प्रश्न पडू लागला. आणि जर aditi tatkare यांनी पालकमंत्री पदावर पाणी सोडलं तर त्याच्या बदल्यात त्या काही मोठी मागणी करतील का, अशी शंका देखील उपस्थित राहिली. तसंच रायगडचं पालकमंत्रीपद सोडून आदिती तटकरेंना काही वेगळं साध्य करायचंय का, यामागे त्यांचा काही वेगळा उद्देश तर नाहीये ना, असे प्रश्न देखील पडू लागले. तेव्हा आता या पालकमंत्री पदाच्या वादावर नेमका काय तोडगा निघणार ते 15 ऑगस्ट पर्यंत कळेलच, पण तोपर्यंत या संपूर्ण प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बखर लाईव्हला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.